अहिल्यानगर जिल्ह्यासाठी हवामान खात्यानं चार ते सात जून दरम्यान वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याचा अंदाज वर्तवला आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता असल्यानं जिल्हा प्रशासनाने अलर्ट जारी केला आहे. मे महिन्यात अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसाने जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. आता पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत असल्यानं नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. अकोले तालुक्यातील मुळा विभागात शेतकऱ्यांची उन्हाळी भुईमूग काढण्याची जोरदार लगबग सुरू आहे. काही दिवसांपासून पावसाने थैमान घातले होते, मात्र गेल्या चार दिवसांपासून पावसाची उघडझाप होत असल्यामुळे शेतकरी इतर कामे सोडून भुईमूग काढण्यात व्यस्त आहेत. सततच्या पावसामुळे भुईमुगाच्या शेंगा वाळवण्यास अडथळा येत असून शेंगा वेळेवर वाळू शकत नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढत आहे. भंडारदरा परिसरात दारूच्या नशेत घडलेला एक अजब प्रकार समोर आलाय. एका व्यक्तीनं नशेच्या अवस्थेत स्वतःच्याच पायावर चॉपरने वार केल्याची घटना घडली असून जखमी व्यक्तीवर शेंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले आहेत. जखमी व्यक्तीनं सुरुवातीला दावा केला की कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीनं त्याच्यावर हल्ला केला, मात्र प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तो स्वतःच आपल्या पायावर वार करताना दिसला होता. ही घटना गंभीर असून दारूच्या नशेमुळे निर्माण होणाऱ्या मानसिक स्थितीचा हा एक धोकादायक नमुना मानला जात आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने अकोले आगार परिसरात छात्र भारतीच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. पर्यावरण रक्षणासाठी झाडे लावणे ही केवळ एक कृती नाही तर भविष्याच्या संरक्षणासाठीचं पाऊल आहे, हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. अकोले बसस्थानक परिसरात विद्यार्थ्यांनी मिळून विविध प्रकारची झाडे लावून नागरिकांमध्ये पर्यावरणाविषयी जनजागृती निर्माण केली. अकोले तालुक्यात सीमा भागवत या एकल महिलेनं साऊ थ्रेड्स या व्यवसायाची सुरुवात केली असून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते व्यवसायाचं उद्घाटन करण्यात आलं. मात्र उद्घाटनापेक्षा जास्त लक्ष वेधलं ते तिच्या ठाम भूमिकेनं. परंपरेनुसार विधवा महिलेला सत्यनारायण पूजेसाठी बसू दिलं जात नाही, पण सीमाने स्पष्ट सांगितलं, हा माझा व्यवसाय आहे, पूजा मीच करणार. सीमाने सीमा ओलांडून आत्मसन्मानासाठीची बंडखोरी करून अनेक एकल महिलांसाठी आशेचा नवा मार्ग खुला केला आहे. गोडबोले गेट गाजर ठरता कामा नये, वाढीव पाणीसाठा, एम I D C, Rajur व शेंडी रुग्णालय, बुडीत बंधारे, दारूबंदी, रस्त्याच्या कडेला झाडे लागवड, तोलारखिंड अगस्तीचा सीझन, कामगारांचे पगार, शहापूर रेल्वे एज्युकेशनची घटना, बारमाही आढळा, अतिवृष्टी आणि भरपाई जुमला ठरू नये आठवण करून देण्यासाठी माकप पुन्हा एकदा रस्त्यावर उतरेल असा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदाशिव साबळे यांनी आमदार लहामटे यांना दिला आहे.
अकोले तालुका एज्युकेशनची घटना बदलाच, वैभवराव तुम्हीच हा मुद्दा क्लोज करा असं विधान ज्येष्ठ नेते दशरथ सावंत यांनी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अगस्ती कॉलेजमध्ये झालेल्या लोकनेते मधुकरराव पिचड यांचा पुतळा भूमिपूजन आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ या कार्यक्रमाच्या वेळी हे विधान केलं. या कार्यक्रमाला वैभवराव पिचड यांच्यासह विश्वस्त मंडळी उपस्थित होती. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा अखेर प्रवाशांसाठी खुला झाला आहे. इगतपुरी ते आमने या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पार पडले असून या टप्प्यामुळे इगतपुरी ते कसारा हे अंतर अवघ्या आठ मिनिटात पार करता येणार आहे. या मार्गात राज्यातील सर्वात मोठा आठ किलोमीटर लांबीचा बोगदा असून अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा, फायर प्रोटेक्शन आणि देशात पहिल्यांदाच वापरलेलं स्मार्ट स्प्रिंकल सिस्टीम या बोगद्याची खास वैशिष्ट्य ठरले आहेत.